हो बदला ने मी पाया ए, हो बदला ने मी पाया ए, हो जिदा इंतजार सी अज.
माऊली माऊली माझी विठू माऊली. काय तुझी माया सांगू श्रीरंगा.
ओ काय तुझी माया सांगू श्रीरंगा.
संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा.
केली पांडुरंगा, केली पांडुरंगा.
डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा.
ओ डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा.
अमृताची गोडी आज आली या भंगा विठ्ठला. पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची.
ओ अभंगाला जोड टाळची पळ्यांची.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊली माऊली माझी विठू माऊली. माऊली माऊली माझी विठू माऊली.
भुसावळ शहरात प्रथमच राका कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन आले आहेत Kalpaniti exhibition and carnival. Live music, entertainment, food, shopping, games यांसह attractive gift, kids competition, certificate, पन्नासहून अधिक शॉपिंग मॉल. याबरोबरच विशेष आकर्षण म्हणून मिमिक्री बादशाह ज्युनियर भाऊ कदम, एस सिद्धार्थ व ए लाल जादूगर अँड सन्स यांचा मॅजिक शो आपल्यासाठी खास. चला तर मग आजच संपर्क साधा सत्याहत्तर एकेचाळीस झिरो चार त्र्याऐंशी तेहतीस. आमचा पत्ता आहे Shakun estate, behind Balaji lodge, Wandola road, Bhusawal.
सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं. सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.